सार्वजनिक बांधकाम विभाग जालना bhokardan तसेच नगर परिषद कार्यालय bhokardan तर्फे शहरातील सर्व अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आले. आपण केलेले अतिक्रमण स्वतः काढून घेण्यात यावे असे दिलेल्या नोटिसामध्ये सांगण्यात आले आहे. दरम्यान शहरातील पक्के अतिक्रमण काढणार की नाही याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय bhokardan PWD यांनी शहरातील 120 अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या आहे. सदरील नोटीस दिनांक 30/12/2024 रोजी सर्व अतिक्रमणधारकांना देण्यात आल्या होत्या. या 3 दिवसाची मुदत संबंधित अतिक्रमणधारकांना देण्यात आली होती. bhokardan शहरातून जाणारा सिल्लोड कॉर्नर शिवाजी महाराज चौक bhokardan रस्ता हा राज्य मार्ग दर्जाचा रस्ता असून सदर रस्त्याची मध्यापासून 15 मीटर दोन्ही बाजूस एकूण 30 मीटर रुंदीचे क्षेत्र रस्त्याच्या हद्दीत आहे. रस्त्याचे कामासाठी आपले अतिक्रमण काढण्यात यावे असे दिलेल्या नोटीसमध्ये नमूद आहे. आपले दुकान, इमारत, पेट्रोल पंप, हॉटेल फलक काँक्रिटीकरण काढून घेण्यात यावे असे नोटिसाद्वारे सांगण्यात आले आहे. Jafrabad road, Sillod road, Jalna road या मुख्य रोडवरील अतिक्रमणावर हतोडा पडणार आहे. दरम्यान नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या सर्व अतिक्रमणधारकांना दिनांक 16 जानेवारी 2025 ही अंतिम दिनांक आहे. तसेच दिनांक 15 जानेवारी रोजी शहरातील नगर परिषद हद्दीतील असलेले अनेक अतिक्रमण लोकांनी स्वतः काढून घेतले आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालय bhokardan व नगर परिषद कार्यालय जवळीलचा यात समावेश आहे. अतिक्रमण काढताना कोणत्याही प्रकारचा दुजाभाव केला जाणार नाही असे यावेळी PWD bhokardan सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सांगण्यात आले आहे. दिनांक 16 जानेवारी रोजी शहरातील अतिक्रमण हटाव मोहीमसाठी नगर परिषदने पोलीस बंदोबस्तची मागणी केलेली आहे. तर पोलीस बंदोबस्तमध्ये अतिक्रमण काढण्यात येणार आहे. यासाठी नेमके किती मशिनरी राहणार याची माहिती सध्या मिळू शकली नाही. आम्ही याविषयी वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामवरही तुम्ही फॉलो करू शकतात. आमची इंस्टाग्राम ID आहे इम्रान खान TV news. त्याचबरोबर तुम्ही आम्हाला फेसबुकवरही फॉलो करू शकतात. आमची फेसबुक ID आहे.